वजिराबाद पोलीस स्टेशन, शहर वाहतूक शाखा नांदेड व नांदेड वाघाळा महानगरपालिका यांच्याकडून संयुक्त अतिक्रमण हटाव मोहीम सुरू. नांदेड शहरात सचखंड गुरुद्वारा गेट नंबर एक ते लंगर साहेब गुरुद्वारापर्यंत रोडच्या दोन्ही बाजूला असलेल्या फुटपाथवर व रोडवर दुकानदार व किरकोळ विक्रेते यांनी आपले साहित्य, हातगाडे व टपऱ्या लावल्याने वाहतुकीची समस्या निर्माण होत असल्याने, तसेच दिनांक चौदा तीन दोन हजार पंचवीस रोजी सचखंड गुरुद्वारातर्फे धुलिवंदन निमित्त हल्लाबोल कार्यक्रम होणार असून सदर कार्यक्रमास देश विदेशातून यात्रेकरू येत असतात. त्यामुळे माननीय पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार साहेब यांनी पोलीस स्टेशन वजिराबाद व शहर वाहतूक शाखा वजिराबाद व नांदेड वाघाळा महानगरपालिका यांना अतिक्रमण हटवण्यासाठी संयुक्तपणे मोहीम राबविण्यात आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन वजिराबाद, शहर वाहतूक शाखा वजिराबाद, नांदेड वाघाळा महानगरपालिकेचे अतिक्रमण हटाव पथक, अग्निशामक दल व पोलीस कंट्रोल रूमचे अंमलदार यांनी मिळून सचखंड गुरुद्वारा गेट नंबर एक ते लंगर साहेब गुरुद्वारा पर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूने केलेले अतिक्रमण काढून ऐंशी अतिक्रमण करणाऱ्या दुकानदार व विक्रेत्यांवर कारवाई करून तब्बल दहा ट्रक माल जप्त केला आहे. तसेच यापुढे सदर भागात कुणीही अनधिकृत अतिक्रमण करून बसणार नाही, हातगाडी लावणार नाही, तसेच वाहतुकीस अडथळा निर्माण करणार नाही, याबाबत पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका प्रशासन यांनी सक्त सूचना दिल्या आहेत.
क्या क्या माल जा रहा लो.
ये जो अतिक्रमण हटाया जा रहा है, ये जो यहाँ पर पूरे विश्व की जनता यहाँ दर्शन के लिए आती है, ये बहुत बढ़िया काम हुआ है और आगे भी ये कार्रवाई होती रहनी चाहिए. किसी को यहाँ बैठने देना चाहिए, क्योंकि विश्व के लोग यहाँ आते हैं. आयुक्त को, नगर पालिका को, पुलिस कर्मचारियों को, सभी को बहुत बहुत बधाई देता हूँ.
Thank you.